मग आता माझा असा प्रश्न आहे माझं कुटुंबीय माझे भाऊ आणि माझं गाव म्हणजे आम्ही कशात दोष येत तुम्ही खून करायलात तुम्ही आम्हाला भीती दाखवायलात तुम्ही आम्हाला दडपणाखाली आणायलात तुम्ही आम्हाला धमक्या द्यायलात आम्ही ते वेळोवेळी सांगितलंय आम्हाला काय धमकी दिली कुठं कोण आलं कोण काय करायलाय याचं पण उत्तर देणं मला अपेक्षित आहे आमचा काय दोष आहे आमच्या गावाचा काय दोष आहे आम्हाला का धमकवलं चाललंय आम्हाला काय लोकांना असं दाखवून दिलेत आरोपीचं समर्थन करणारे की आम्ही आरोपीचे समर्थन करणारे आहोत ते टेटस ठेवतायत ते चुकीच्या पद्धतीनं फेसबुकला म्हणजे कमेंट करतायत यावर कोणी हे का नाही बोलत आम्ही अर्ज दिला होता कारण मला आरोपीचा ज्यावेळेस आरोपी हे फरार होते ते आरोपी कसे कसे दिसतात आत्ता त्यांचं रूप कसं झालंय हे मला दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता न विचारता न आम्ही काय बोलता त्यावर आम्ही अर्ज दिलता त्यावर काय कारवाई झाली पुढं काय झालं यांचं स्पष्टीकरण अजून आमच्यापर्यंत आलं नाही पण मग तुम्ही या पुढचं काय करणार आता आमची मागणी आहे ना आम्ही म्हणतोय की हे आरोपी एका विशिष्ट कार्यालयामध्ये का बसत होते पोलिसांसोबत का चहापान करत होते का तिथं जेवण नाश्ता करत होते का फिरत होते सर्रास गाडीवर याचं उत्तर याची चर्चा आम्हाला अपेक्षित आहे आम्ही ती मागणी करतोय धनुजय मुंडे यांच्या संदर्भात पक्षाने घेतलेली जी भूमिका आहे